ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप खोल विषयावर बोलणार आहोत, श्रीअरविंद यांचं चैत्य रूपांतरण.
हो, नमस्कार. ही एक महत्वाची संकल्पना आहे त्यांच्या दर्शनातली.
आपल्याकडे त्यांचे काही विचार आहेत चैत्य रूपांतराचे घटक म्हणून, त्यावरच आज आपण जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
तर मग सुरुवात करूया. या विचारानुसार चैत्य रूपांतराचे तीन मुख्य घटक आहेत. पहिला काय आहे?
पहिला घटक म्हणजे आपलं जे नेहमीच अस्तित्व आहे, म्हणजे आपलं वरवरचं मन, प्राण, शरीर.
जे आपल्याला जाणवतं रोज.
बरोबर. त्याच्या पलीकडे एक खोल आंतरिक अस्तित्व आहे, ज्याला ते निगूढ किंवा सूक्ष्म मन, प्राण, शरीर म्हणतात. त्याची जाणीव होणं.
अच्छा, म्हणजे फक्त माहिती होणं नाही.
नाही नाही नाही, केवळ बौद्धिक समज नाही. हा एक अनुभव आहे. म्हणजे आपल्यात काहीतरी खोल आहे जे सहसा जाणवत नाही, ते जाणवायला लागणं.
म्हणजे स्वतःच्याच खोलीचा शोध लागणं, असं काहीसं.
अगदी. आणि हा अनुभव म्हणजे त्या रूपांतराचा पायाच आहे असं म्हणायला हरकत नाही.
इंटरेस्टिंग. हा झाला पहिला टप्पा. मग दुसरा?
इथे गोष्ट अजून खोल जाते असं वाटतंय.
दुसरा घटक म्हणजे चैत्य पुरुष.
चैत्य पुरुष म्हणजे आपला आत्मा.
अगदी. आपला खरा आंतरिक आत्मा किंवा सत्ता. हा नुसता साक्षी नाही राहत, तो पुढे येतो.
पुढे येतो म्हणजे?
म्हणजे तो सक्रिय होतो. तो आपल्या नेहमीच्या मन, प्राण आणि शरीरावर नियंत्रण मिळवतो, त्यांना दिशा द्यायला लागतो.
अच्छा, म्हणजे तो आता लीडर बनतो?
बरोबर. तो आपल्या सगळ्या साधनांना, म्हणजे विचार, भावना, कृती यांना एक विशिष्ट दिशेने नेतो.
आणि ती दिशा कोणती?
ती दिशा आहे ईश्वराकडे, किंवा ज्याला आपण परम सत्य म्हणू. हा आत्मा सगळ्यांना त्या सत्याकडे वळवतो.
पण हे नियंत्रण म्हणजे कसं? काहीतरी जबरदस्ती?
जबरदस्ती नाही, हे एक प्रकारचं आंतरिक अनुशासन आहे. म्हणजे आपल्या ज्या खालच्या स्तरावरच्या, म्हणजे अविकसित इच्छा, वासना असतात ना,
हो, त्या आपोआप नियंत्रणात येतात. आत्मा त्यांना एका उच्च ध्येयासाठी वापरायला शिकवतो. त्यामुळे एक सुसंवाद निर्माण होतो आतमध्ये.
ओके, म्हणजे पहिला टप्पा आतल्या अस्तित्वाची जाणीव, दुसरा आत्म्याचं नेतृत्व, मग तिसरा आणि शेवटचा टप्पा कोणता?
तिसरा टप्पा म्हणजे ही प्रक्रिया पूर्णत्वाला नेते. यात आपलं जे संपूर्ण बाहेरचं किंवा कनिष्ठ म्हणूया ते अस्तित्व आहे, म्हणजे आपलं नेहमीचं मन, आपल्या भावना, प्राण, आपलं शरीर,
जे रोजच्या व्यवहारात असतं.
हो, ते सगळं त्या उच्च आध्यात्मिक सत्यासाठी पूर्णपणे खुलं होतं, समर्पित होतं.
खुलं होतं म्हणजे ते पण प्रतिसाद द्यायला लागतं?
अगदी, ते त्या सत्याला प्रतिसाद देतं, ते सत्य ग्रहण करतं आणि त्याच्याशी एकरूप व्हायला बघतं. याच टप्प्याला श्रीअरविंद रूपांतराचा आंतराध्यात्मिक किंवा मनोआध्यात्मिक भाग म्हणतात.
मनोआध्यात्मिक हा शब्द जरा समजावून सांगाल का, म्हणजे नक्की काय?
हो, मनो म्हणजे इथे फक्त मन नाही घ्यायचं. विचार, भावना, इच्छा, आपल्या सवयी, अगदी शारीरिक प्रतिक्रियासुद्धा.
अच्छा, सगळंच आलं त्यात.
हो, आणि आध्यात्मिक म्हणजे आत्मिक सत्याशी संबंध. तर मनो आध्यात्मिक रूपांतरण म्हणजे आपल्या सगळ्या मानसिक, भावनिक, शारीरिक स्तरांवर त्या खोल आध्यात्मिक सत्याचा प्रभाव पडतो आणि ते त्यानुसार बदलतात.
म्हणजे फक्त आत्मा नाही, तर माणूस म्हणून आपण संपूर्णपणे बदलतो.
बरोबर, हाच मुद्दा आहे. संपूर्ण कायापालट.
तर मग याचा अर्थ असा लावायचा का की हे तिन्ही घटक, आतली जाणीव, आत्म्याचं मार्गदर्शन आणि मग संपूर्ण समर्पण, हे एकमेकांना जोडलेले आहेत, एकानंतर एक घडतात?
अगदी बरोबर. ही अशी शिडीसारखी रचना नाहीये की एक संपला मग दुसरा सुरू. ही एक सेंद्रिय प्रक्रिया आहे. म्हणजे एकाच वेळी हे तिन्ही घटक कमी अधिक प्रमाणात कार्यरत असू शकतात, पण त्यांचा विकास याच क्रमाने होतो असं म्हणता येईल. व्यक्ती आतून बदलते आणि मग ते बाहेरूनही दिसायला लागतं. तिचं सगळं जीवन एका उच्च सत्याशी, एका दिव्य योजनेशी जोडलं जातं.
म्हणजे हा फक्त स्वतःच्या मुक्तीचा मार्ग नाहीये?
नाही, श्री अरविंदांच्या मते हे त्याहून मोठं आहे. पृथ्वीवर एक नवीन दिव्य जीवनाची शक्यता निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. व्यक्तीचं रूपांतरण हा त्याचा एक भाग आहे.
खरंच खूप खोल विचार आहे हा. आजच्या चर्चेतून हे तीन टप्पे, आतलं उघडणं, आत्म्याचं नियंत्रण आणि मग सगळ्या अस्तित्वाचं समर्पण, हे खूप स्पष्ट झाले.
हो, निश्चितच. यावर खूप चिंतन करता येईल. मानवी चेतनेच्या विकासाची ही एक वेगळीच दिशा आहे.
जाता जाता एक विचार येतोय मनात. श्री अरविंदांनी ही प्रक्रिया जरी अशी सांगितली असली तरी प्रत्येकाचा अनुभव, त्याचा क्रम, त्याची तीव्रता ही अगदी सारखीच असेल का, की त्यातही खूप वैयक्तिक फरक असू शकतो?
खूप चांगला प्रश्न आहे. मला वाटतं यात नक्कीच वैयक्तिक भिन्नता असणार. प्रत्येकाचा आंतरिक पिंड वेगळा असतो.
हो ना, यावरही खरंच अधिक विचार करायला जागा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.